नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण या प्लॉटला जे ते सम्राट दिलं होतं आणि त्याच्या अगोदर महाराजा दिलं होतं. भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सम्राट आपण केव्हा चालू केलं होतं. हा जो प्लॉट आहे हा 4 जूनची लागवड आहे आणि आपण असं बघू शकतो सुंदररित्या डेव्हलप झालेले आहे. पहिले महाराजा दिलं, नंतरला 25 ऑगस्टला आपण इथं सम्राट दिलं. सम्राट देऊन आज बराबर 11 दिवस झाले होते. आपण रिझल्ट पाहण्यासाठी इथं आलो होतो. आपण जर कधी इथं बघितलं तर सम्राटचं जे वैशिष्ट्य आपण दरवर्षी पाहतो, हे जे कंद आहे, ही जी कांडी असते सरसकट सारखे फुगते. आपण जर कधी बघितलं तर साधारणतः 92 दिवसाचं इथं हे प्लॉट कंप्लीट झालेला आहे आणि कांडी जर कधी आपण बघितली आणि फुटाव जरी कधी बघितलं तर जबरदस्त याचे रिझल्ट आलेले. भरपूरशा शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी सम्राटचे 3 राऊंड केले होते. आता हे जे शेतकरी आपले खिल्लारे भाऊ यांना इच्छा होती की आपण सम्राट यावेळेस 4 वेळेस तरी या प्लॉटला देणार आहे. तर आपण पहिला राऊंड त्यांना 25 ऑगस्टला दिला होता. त्यानंतर आता पुन्हा एक राऊंड जे आहे ते एक 10 दिवसाच्या आतच घेणार आहे, म्हणजे एक 3-4 दिवसामध्ये पुन्हा एकदा या प्लॉटला आपण सम्राट देणार आहे. सम्राट दिल्यानंतर फायदा असा होतात की जी कांडी आहे सरसकट तर फुगतेच, पण आपण जवळून जर कधी बघितलं टॉप टू बॉटम सारखी साईज आहे. एवढा कवळा माल असतानाही टॉप टू बॉटम सारखी साईज आहे. कुठेही जे दिलं सारखी बारीक राहत नाही, साईज जी आहे ती फुगलेली आहे. आणि याचे रिझल्ट आणि सशक्तपणाची प्लॉट कधी बघितलं आपण, ही जी कांडी जी लाल असतात हे सशक्त प्लॉटची निशाणी आहे की हा प्लॉट एकदम जबरदस्तरित्या इथं अपटेप चालू आहे. पांढऱ्यामुळेची तर संख्या वाढलीच, पण कांडीची साईज इथून पुढे बनवण्यासाठी मदत होती. भरपूर शेतकऱ्यांना सम्राट आता सोडायचं होतं, तर तुम्ही आता नक्की सम्राटचे राऊंड चालू करू शकता. ज्या शेतकऱ्यांना सोडायचे तर 10 दिवसानंतर तुम्ही पुन्हा एकदा तिचे राऊंड घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला आणखी प्लॉट याची साईज बनवणं असेल तर सम्राट दिल्यानंतर मध्यंतरीच्या ज्या काळात आहे तर तुम्ही पोटॅश 50 देऊ शकता. पोटॅश 50 तुम्हाला एकरी 2 लिटर द्यायचा आणि त्यासोबत जर कधी युरिया दिला तर कांडी आणखी साईज जाड बनते. भरपूरशा ठिकाणी आमचे एक शेतकरी बाबासाहेब साहेबराव साबळे त्यांचा माल काढताना व्यापाऱ्यांना आम्हाला विचारलं होतं की या प्लॉटला विशेष म्हणजे काय दिलं होतं, ती कांडी ती एकदम जाड बनलेली होती. म्हणजे बँगलोर टाईप जर कधी तुम्हाला अद्रक बनवायची असेल तर तुम्ही सम्राटच्या मध्ये एकदा जर कधी पोटॅशचा राऊंड घेतला तर रिझल्ट आणखी तुम्हाला सुंदर येतील. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.